नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत काजूची भाजी. तर सध्या चालू आहे काजूचा सीझन आणि ओले काजू मार्केटमध्ये भेटतात. तर आम्ही कोकणात असल्याकारणाने कोकणामध्ये हे जास्त भेटलं जातं. तर फ्रेंड्स, खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने काजूची भाजी तयार होते. लहान मुलांना, मोठ्यांना देखील खूपच छान आणि खूपच आवडीने ते खातात. तर फ्रेंड्स, अगदी साधी, सिंपल आणि यमी अशी बनणारी काजूची रस्सा भाजी आहे. सरसरीत अशी भाजी म्हणू शकताय तुम्ही. खूपच छान आणि खूपच टेस्टी. जर रेसिपी तुम्ही बघितली आणि खूपच साधी सिंपल रेसिपी आहे, रेसिपी तुम्हाला बघितल्यावर कळेलच. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, काजूच्या बिया आपल्याला फ्रेश अशा भेटलेल्या आहेत. त्या बिया मी स्वच्छ क्लीन करून घेतलेल्या आहेत. अगदी थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये या सर्व बिया ॲड करायच्या, म्हणजेच त्याच्यावरची जे साली असतात त्या पटकन निघून जातात आणि अशा पद्धतीने त्या बिया दिसतील आपल्याला. तर काजूच्या बिया अगदी स्वच्छ आणि क्लीन करून झालेल्या आहेत, त्या आपण साईडला ठेवून देऊ. फ्रेंड्स, मसाल्याची तयारी करून घेऊ. त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, तो उभा चिरलेला आहे आणि तो बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर आपण त्यामध्ये आल्याचा तुकडा, लसूण पाकळ्या आणि थोडेसे ओले काजू जे आहेत ते आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मसाला बनवताना आपण कोणताही पदार्थ भाजून घेतलेला नाही आहे आणि आपला साधा सिंपल मसाला तयार झालेला आहे. तर आपण एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि हिंगाची फोडणी द्यायची आहे. नंतर जो आपण बारीक केलेला मसाला होता, कांदा, आलं, लसूण आणि थोडेफार काजू, ती पेस्ट आपण त्यामध्ये ॲड करायची आहे आणि तेलामध्ये छान प्रकारे भाजून घ्यायची आहे. कारण आपण कोणताही मसाला बनवताना ते आपण भाजून घेतलेलं नव्हतं. तर हे सर्व चांगल्या प्रकारे आपण तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. बऱ्यापैकी सर्व भाजत आले की त्यामध्ये आपण टोमॅटोची क्युरी करायची आहे. तर क्युरी तुम्हाला माहितीच आहे कशा पद्धतीने करतात. तर टोमॅटो आपण दोन यूज केलेले आहेत, छोटे छोटे टोमॅटो होते, ते टोमॅटो आपण बारीक करून घेतलेले आहेत, त्याची पेस्ट बनवलेली आहे. तर ती देखील आपण त्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहे.
अगदी चांगल्या प्रकारे आपण ते भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये आपण त्यामध्ये पनीरचा मसाला ॲड केलेला आहे. एक चमचा पनीर मसाला, अर्धा चमचा हळद, चवीपुरते मीठ आणि घरचे आपले लाल तिखट. तिखट आपल्याला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता. मी दोन चमचे ॲड केलेलं आहे. नंतर आपण हे सर्व मसाले जे आहेत ते आपल्या तयार झालेल्या मसाल्यामध्ये ॲड करून तेलामध्ये परत एकदा परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो सर्व प्रकारे एकत्र होईल आणि छान प्रकारे त्याला कलर येईल. जसजसं आपण तेलामध्ये ते भाजत जाऊ तसतसं बघू शकता की त्याला तेल सुटेल आणि खूप छान आणि सुंदर असा कलर त्याला येईल. तर मसाला चांगला भाजला गेला की त्यामध्ये आपण काजू ॲड करायचे आहेत. खूपच सुंदर दिसत आहे काजू आणि मसाला. तर काजू ॲड केल्यानंतर परत एकदा आपण ते मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून काजूला जे आहेत काजूच्या बियांना तो मसाला पूर्ण लागला जाईल. तर अशा पद्धतीने आपण सर्व एकत्र करून घेतलेले आहे. तर सर्व मसाला आणि काजू एकत्र करून झाल्यानंतर, एकजीव करून झाल्यानंतर बघू शकताय खूप छान प्रकारे त्याला कलर आलेला आहे आणि सुंदर अशा पद्धतीने आपला मसाला देखील भाजला गेलेला आहे. तर मसाला आणि काजू जे आहेत ते आपण थोड्या काळासाठी झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून जे काजू आहेत ते मसाल्यामध्ये चांगले मुरले जातील. आणि बघू शकताय की त्याला देखील कलर सुटत आहे. कलर म्हणजेच तेल आलेलं आहे आणि सुंदर अशा पद्धतीने आपण मसाल्यामध्येच ते शिजवून घेणार आहे अगदी थोड्या काळासाठी. तर यावरती आता आपण झाकण लावून घेऊ. एक दोन मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवून ते शिजवून घेणार आहोत मसाल्यामध्ये. दोन मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघायचे आहे. तर ते खूपच छान आणि सुंदर अशा पद्धतीने काजू देखील त्यामध्ये थोडेफार शिजले गेलेले आहेत. तर परत आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी सरसरीत अशी भाजी बनवणार आहे. तर मी एक ग्लासच पाणी, अंदाजे पाणी वापरलेलं आहे. तर तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही मसाला जेवढा आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. पाणी ॲड करून झाल्यानंतर तुम्ही ते एकत्र करून घ्यायचं आहे, चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर मसाला खूप जास्त असल्याकारणाने मी थोडंसं पाणी देखील त्यामध्ये ॲड करणार आहे.
तर आपण एक थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, परत झाकण लावून ठेवलेलं आहे आणि एक पाच मिनिटानंतर बघू शकताय आपली काजूची जी भाजी आहे ती खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने शिजली गेलेली आहे, तयार झालेली आहे. तर त्यावरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि परत एकदा आपण ते एकत्र करून घेऊ, मिक्स करून घेऊ, जेणेकरून कोथिंबीर जी आहे ती प्रत्येक घासाला आपला टेस्टमध्ये लागली जाईल. तर सुंदर असा कलर आलेला आहे आणि सुंदर अशा पद्धतीने आपली काजूची ओल्या काजूची भाजी तयार झालेली आहे फ्रेंड्स. आणि ही भाजी खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने होते, गोड तिखट अशी भाजी लागत असते. तर काजूच्या बियांची भाजी आपण चपातीसोबत किंवा तांदळाची भाकरी यासोबत खाऊ शकता, भातासोबत खाल्ली तरी काही हरकत नाही, खूपच छान आणि खूपच टेस्टी लागते. पण तांदळाच्या भाकरीसोबत जर तुम्ही ही भाजी ट्राय केली तर खूपच छान आणि खूपच टेस्टी लागेल तुम्हाला. तर फ्रेंड्स, अगदी साधी सिंपल अशी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि झटपट अशा पद्धतीने होणारी ही रेसिपी आहे. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही रेसिपी म्हणजेच काजूच्या बियांची रस्सा भाजी, सरसरीत अशी भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत भेटूयात. बाय.